नमस्कार. <clears throat> आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे की पुरुषांनी स्वयंपाक शिकावा का किंवा पुरुषांना स्वयंपाक येणं आवश्यक आहे का? तर पुरुषांना स्वयंपाक येणं आवश्यक आहे का ते तुम्हाला मी सांगतो का काय तुम्हाला स्वयंपाक का आला पाहिजे. काय असतं, लहानपणी आपण आईच्या सावलीखाली असतो. आईचं तुमच्यावर एवढं प्रेम असतं की आई कधी तुम्हाला अशा गोष्टी कधी करायला म्हणजे सांगत नाही की तू स्वयंपाक शिक, तू भाकरी शिक, तू चपाती शिक, तू भात शिक. आता मी खूप सुखी आणि नशीबवान होतो की मला अशी आई मिळाली की तिने त्याला कधी मला असल्या गोष्टी कधी करायला म्हणजे सांगितलं नाही. मी तिचा खूप लाडका होतो. कदाचित एकुलते एक असल्यामुळं असेल. एक लहान बहीण होती, त्यामुळं खायच्या बाबतीत मला कधी वयाच्या एकविसाव्या वर्षापर्यंत, बावीसाव्या वर्षापर्यंत कधी स्वतः काही करून खायची कधी वेळ नाही आली. म्हणजे मला चहासुद्धा क्वचित असं येत होता मला. नंतर मग हॉस्टेलला गेलो. हॉस्टेलला गेल्यानंतर कळलं की आपल्याला घरी काय मिळतं आणि हॉस्टेलवर काय मिळतं आहे. हॉस्टेलवर पैसे देऊनसुद्धा जेवण कधी व्यवस्थित मिळत नव्हतं. तब्येतीची वगैरे सगळ्याच विद्यार्थ्यांची आबाळ होत होती. आता माझे जे सहकारी जे माझ्याबरोबर हॉस्टेलला होते, मेसला होते, त्यांना माहिती आहे आपण कसे दिवस काढलेत. मग ते फर्ग्युसन कॉलेजची मेस असू द्या, नाहीतर पॉलिटेक्निकची मेस असू द्या. तर जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडता तेव्हा तुम्हाला महत्त्व कळतं की घराचं घरातलं जेवण किती महत्त्वाचं आहे. तर आमच्या आईने काही आमचं शिक्षण होतं तर कधी आम्हाला बाहेर असं खायची कधी आम्हाला वेळ आली नाही आणि कधी मला जी आवडेल ती भाजी ती करणार. तिला माहीत होतं याला काय आवडतं ते. आता शेवटी आई ती आईच असते. गावी गेल्यानंतरसुद्धा तिला जर कळलं की हा येणार आहे शनिवार, की मग ती आवडत्या भाज्या करून ठेवणार. तर विषय हा होता की स्वयंपाक का आला पाहिजे. तर मला जवळजवळ रिटायर होईपर्यंत स्वयंपाक येत नव्हता. आता मी जवळजवळ मार्चमध्ये रिटायर झालो. स्वयंपाक करायची माझ्यावर कधी अशी वेळ नाही आली आणि मलाही कधी वाटलं नाही की आपण शिकावं हे. पण ॲक्च्युली स्वयंपाक येणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. पा ह्या पावसाळ्यामध्ये काय झालं की मी आपल्या फार्म हाऊसवर होतो. तर माझं जनरल असं रुटीन असतं की मी साधारण आठ साडेआठ वाजता जातो सिटीमध्ये आणि काय असेल ते मला जेवण वगैरे करतो. तर साडेआठला मला निघायचं आणि इतका धोधो पाऊस चालू झाला शेतामध्ये की मला ती गाडीच बाहेर काढता येईना. माझी गाडी पण अडकली शेतावर, म्हणजे कारण इतकं चिखल होतं की गाडी जाणंच शक्य नव्हतं आणि धोधो पाऊस चालू होता. साडेआठ नऊ वाजले तर मला तर जेवायचं होतं. तर म्हटलं काय करावं, जाणं तर शक्य नाही. तिथून चार किलोमीटर जायचं म्हणजे मोटरसायकल पण जाणार नाही आणि माझी गाडी पण जाणार नाही मोठी. मग मी काय केलं तर मी नॉनव्हेज जवळजवळ बंद केले. तर त्या दिवशी म्हटलं काहीतरी खाऊन झोपावं. मी आपले दोन अंडी उकडली आणि दोन अंडी उकडून तसंच खाल्ले आणि तसंच झोपलो. मग मला ते थोडंसं क्लिक झालं की किंवा क्लिक झालं किंवा वाईट वाटलं. आणि म्हटलं असं काय असतं स्वयंपाकामध्ये की जे आपल्याला येत नाही, जे आपण करू शकत नाही. मग मी दुसऱ्या दिवसापासून काय ठरवलं की आपण भाज्या शिकायच्या, भाज्या कशा बनवतात. मी काही यूट्यूब चॅनल बघितले. त्यानंतर थोडीशी मिसेसचं पण मला गायडन्स झालं की बुवा स्वयंपाक कसा बनवतात, कोणती भाजी कशी करतात, कोणती भाजी कशी करतात. दुसऱ्यावर अवलंबून नाही राहायचं. मला आता बऱ्यापैकी सगळ्या भाज्या वगैरे यायला लागल्यात, पोहे वगैरे यायला लागले, उपीट यायला लागले, बाकीच्या ज्या गोष्टी ज्या आवश्यक आहे तर त्या यायला लागल्या. तर माझं सगळ्यांना असंही पुरुषांना विनंती आहे की तुम्ही स्वयंपाक येणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. कधी कोणती वेळ येईल सांगता येत नाही आणि कोणावर अवलंबून नाही राहावं लागत तुम्हाला. बाहेरचं तर तुम्हाला माहीतच आहे क्वालिटी कशी असते हॉटेलमध्ये, पैसे तर भरपूर घेतात. भाजीसमोर तुम्हाला जेवण कसं येईल ह्याची काही खात्री नसते, तरी ज आपण जबरदस्तीने ते खावं लागतं आपल्याला. तर त्यापेक्षा सगळ्यात सोपं आहे, यूट्यूब चॅनलवर सगळ्या रेसिपी अवेलेबल असतात आणि जो टेक्निकल माणूस दुनिया इकडची तिकडे करू शकतो तो टेक्निकल माणसाला स्वयंपाक काय खूप असा अवघड नसतो. आपण प्रत्येक पदार्थ खाल्लेला असतो, आपल्याला माहीत असतं त्याच्यात काय असतं, जिरं असतात, मोहरी असतात, खोबरं असते, अमुक असते. ते थोडंसं इंजिनियरला काय जास्त सांगावं लागत नाही कोणती गोष्ट कशी करायची ते, कारण ते तयार असतात मेंटली. ज्यांना स्वयंपाक येत नाही त्यांना माझं रिक्वेस्ट आहे की त्यांनी स्वयंपाक शिका, त्याचे खूप फायदे आहेत. तुमच्या आवडीचे पदार्थ तुम्हाला खाता येतात, तुमचे पैसे वाचतात. आणि तुम्हाला जर समजा असं वाटत असेल की आपला बिझनेस कोणता करावा, बिझनेस कोणता करावा, तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही हॉटेलचा बिझनेस करा. हॉटेलचा बिझनेस का करा? कारण आज नव्वद टक्के पुरुष असे आहेत की ज्यांच्या घरात बायकांना एक तर स्वयंपाक नीट येत नाही आणि आलं तर ते कंटाळा करतात. त्यामुळं काय होतं की तुम्हाला आता मग खायला तर लागतंच रोज, मग इकडे तिकडे जाण्यापेक्षा, कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा आता भात करणे किती सोपी गोष्ट आहे. काय लागतं भात करायला? दहा पंधरा मिनटाची गोष्ट आहे भात करायचं, पण त्याच्यासाठी पण बऱ्याच वेळा तुम्हाला दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. तर म्हणून स्वयंपाक येणं हे खूप आवश्यक आहे. तर मी त्याच्यामध्ये सक्सेस झालो, मी शिकलो ते कसं करायचं काय करायचं. आता मला काय तसं असं भाकरी वगैरे करता येत नाही, चपाती वगैरे, ते तुम्ही बाहेरनं आणू शकता. तुम्हाला स्वतःला जर स्वयंपाक करता आला तर बरेचसे तुमचे पैसे वाचतात. आज नाही म्हटलं तरी एका माणसाला जर बाहेर जेवायचं म्हटलं तरी कमीत कमी तीनशे ते पाचशे रुपये खर्च येतो, ते तुमचे पैसे वाचू शकतात. बाकी काही तर जास्त अवघड नसतं, सामुग्री वगैरे काही जास्त लागत नाही आणि सगळं व्यवस्थित होऊ शकतं. तर मी रिकमेंड करेल की प्रत्येक पुरुषाने स्वयंपाक शिका, स्वावलंबी व्हा, कोणावर अवलंबून राहू नका. जीवनात कधी कोणती वेळ येईल ते सांगता येत नाही. तर बघा तुम्हाला माझे विचार कसे.